लोग, तुम मराठी लोग गंदे कुछ भी खाते हैं.
आणि शुक्लाला चांगलं ओळखते.
तुम झोपड़पट्टी में जाके रहो, तुम थर्ड क्लास क्वालिटी के लोग हो.
मी खून केला तरी 2 दिवसात सुटून येईल, पोलीस माझं काही वाकडं करणार नाही.
तुम्ही मराठी मराठी करताना 2 मिनिटात तुमचं मराठी काढून टाकेन मी.
ती लाल दिव्याची गाडी आहे की स्वतःची गाडी आहे, पण त्याला लाल दिवा त्याने लावलाय.
तुम्हारा कितना बांस आता है, तुम ये बिल्डिंग में क्यों रहने के लिए आए हो?
तो त्याची बायको म्हणतात की मराठी लोक घाणेरडे लोक आहे, मग हे आले कशाला इथे?
मी चीफ मिनिस्टरच्या ऑफिसमधनं एक फोन केला तर सगळे तुमचं मराठी पण निघून जाईल.
त्या शेजारच्याच एका बाईला घरात घुसून मारलंय आणि डायरेक्ट जाऊन घरात घुसून मारते.
और वो बोलते हैं कि तुम्हारे जैसे मराठी 56 लोग मेरा ऑफिस में झाडू मारते हैं. PI लांडगेंचे त्यांनी आम्हाला बसवून ठेवलं जवळपास पहाटे 5 वाजेपर्यंत. आम्ही 12 वाजता गेलो होतो. त्यांनी जे गुंड आणले होते अखिलेशने, ते पोलीस स्टेशनच्या बाहेर होते. ते पोलीस कंप्लेंट द्यायची नाही म्हणून धमकी द्यायला लागले.